नमस्कार मित्रांनो आणि मंडळींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे 3/12/2025 आणि काय रात्रीचे वाजले 9. तर काल एक व्हिडिओ मी काढला होता. एक दोन कबूतर होती. तर त्या कबूतर नेटमध्ये ते कबूतर थोडी फडफड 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 करत होते. तर ते पूर्ण नेट बंद होतं. तर त्यांना ते नेटच्या बाहेरून त्यांना बाहेर निघायचं होतं. त्याच्यामुळे त्यांना काय ते निघताच आलं नाही, म्हणून ते नेटमध्ये ते अटकून राहिले. तर ते आता तसं मी त्या ठिकाणी ऑफिसमध्ये सांगितलं त्यांच्या की कबूतर असे हे झालेत म्हणून, तर त्यांनी काढले की नाही काय माहिती नाही. तर मी आज गेलो होतो, पण काय माझ्या पण लक्षात राहिलं नाही ते. तर चला मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो आणि तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि मला सबस्क्राईब करून शेअर करा. तुमचे कोणते मित्रमंडळी असतील त्यांना पण ते माझे व्हिडिओ दाखवा आणि सबस्क्राईब करून शेअर करा. चला मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो आणि मंडळींनो, ते कबूतर बघा कशी फडफड फडफड करतात. एका सोसायटीमध्ये गेलो होतो बिल्डिंगमध्ये, तेव्हा बाहेरून काही नेट वगैरे लावले होते, तेव्हा हे कबूतर फडफड करत होते. बघा इकडून तिकडे तिकडून इकडे पळतात बघा कसे, यहाँ से वहाँ वहाँ से यहाँ भाग रहे हैं. देखो, मला एक गाणं आठवलं, कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा जा जा, पहली प्यार की पहली चिट्ठी, ओ पहली प्यार की पहली चिट्ठी साजन को दिया, कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा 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 जा. हे गाणं कोणी गायलं होतं? आपल्या लता दीदींनी गायलं होतं हे गाणं.
आणि अदनान सामीने पण गायलं होतं ना, अदनान सामी यांनी पण गायलं होतं गाणं कोणतं ते, तेरी ऊंची शान है मौला, मेरी अर्जी मान ले मौला, तू है सब कुछ जानने वाला, मैं हूँ तेरा मानने वाला, बांगला मोटर कार दिला दे, एक नहीं दो चार दिला दे, मुझको एरोप्लेन दिला दे, दुनिया भर की सैर करा दे, कैसे कैसों को दिया है, ऐसे वैसों को दिया है, मुझको भी तो लिफ्ट करा दे, थोड़ी सी तो लिफ्ट करा दे. आता आज गेलो होतो मी, पण ते माझ्या काही लक्षात नाही राहिलं की कबूतर तिथं आहेत म्हणून. मला वाटतं ते गेले असतील बाहेर सोडून, कारण त्यांना मी पकडायचा प्रयत्न करत होतो, पण ते काय हातीत लागत नव्हते. इकडून तिकडे तिकडून इकडे उडायचे, त्याच्यामुळं मला काय हात लावता नाही आला.
फडफड फडफड करतोय.
म्हणून देवाला बोललं, देवा आता मी काय करू शकत नाही, थोडा व्हिडीओ बनवतो ह्याचा यांचा आणि आपल्या मित्र आणि मंडळींना दाखवतो, तेच काहीतरी करतील. आता उद्या परत गेलो ना, उद्या बघतो परत तिथं जाऊन आज आहेत का नाही म्हणून, का उडून गेले. उडून गेले असताना चांगलंच आहे, माहिती नाही, म्हणजे जीव तरी बिचाऱ्यांचा वाचेल. एका दोन दोन आहेत, एक ना दोन दोन. ते तिथं कुठून तरी आले वाटतं उडून आणि त्याच्यामध्ये ते अटकले. म्हणजे बाहेरून कुठून तरी आले आणि त्या नेटच्या आतमध्ये ते अटकले आणि मग त्यांना तर बाहेर पडताच येईना. असं आहे ते. बघा कसे करतात. अरे यार, तेव्हा कसे फडफड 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 करतात. उद्या नक्की गेलो ना बघन त्यांना मी. आता ते काहीतरी 23व्या माळ्यावर तिथे आहेत. 23वा माळा, 23 नाही, सॉरी 23 नाही, 21व्या माळ्यावरती, 21व्या माळ्यावरती. हा बरोबर बरोबर, 21वा माळा आहे ना, त्याच्यावरती आहे ते. आता उद्या गेल्यावर बघतो त्यांना मी. बघा कसे एकामेकाला जवळजवळ फडफड फडफड करतात ते. एक तिकडे गेला, एक इकडे आला. मग त्यांना काय खायला प्यायला नाही भेटलं तर मग शेवटी त्यांचं ते मरणच आहे. मग शेवटी त्याला इलाज काय आता. उलट बाहेरचे पक्षी आतमध्ये येऊ नये म्हणून ते नेट लावतात. नेट म्हणजे एक जाळी जाळी प्रकार असतो, त्याला म्हणतात नेट. तर मित्रांनो, तो जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे तर माझ्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला आवडला वगैरे असेल तर मला सबस्क्राईब आणि शेअर करा आणि तुमचे कोणी मित्रमंडळी आहेत त्यांना पण दाखवा. दाढी माझी पिकली बघा पांढऱ्या. हा व्हिडिओ मी आता इथं समाप्त करतो. जय जय दिनांदिना.